नमस्कार माझ्या सर्व भावी पोलीस मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज तुमच्यासाठी महाराष्ट्र स्टेट बोर्डवरील सर्व प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि हे पुस्तक मी सातवीचे घेतलेले आहे. मी चौथीपासून ते बारावीपर्यंतचे सर्व पुस्तकं आणि त्यामधून निघणारी प्रश्न जे की पोलीस भरतीसाठी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील, हे तुम्ही नक्की बघा. कारण की मित्रांनो बघा, तुमच्याकडे इतका वेळ नाही की तुम्ही संपूर्ण स्टेट बोर्ड वाचू शकता. ही सर्व पुस्तके वाचण्यामध्ये तुमचा भरपूर वेळ जाईल, त्यामुळे मी वन लाईनर सर्व प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि तेही अगदी क्रमाने. तुमच्यासाठी एक एक प्रश्न आणि एक एक मार्क अत्यंत महत्त्वाचा असतो मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा, तुमचा वेळ वाया जाणार नाही, तुम्हाला 100% फायदाच होईल मित्रांनो. कारण की हे बघा, पोलीस भरतीला सामान्य या घटकावरती काय प्रश्न विचारला जाऊ शकतो याची काही गॅरंटी देता येत नाही, कारण की कोणत्या जिल्ह्याचे SP कोणते पुस्तक उचकतील याचा काही भरोसा नाही. त्यामुळे आपण परिपूर्ण तयारीत असलं पाहिजे. त्यामुळे बघा, आपण आज तुमच्यासाठी हे प्रश्न घेऊन आलेलो आहे, लक्षपूर्वक बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण लगेच प्रश्नांकडे वळूया. हा भाग 1 आहे, याच पुस्तकावरती अजून 2 भाग होतील, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. चला आपण लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला पाठ आहे इतिहासाची साधने. या पाठामध्ये फक्त इतिहासाची ओळख करून दिलेली आहे, त्यामुळे या पाठावरती जास्त प्रश्न घेतलेले नाही. बघा, प्रश्न पहिला आहे, मध्ययुगाचा कालावधी किती मानला जातो? याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, मध्ययुगाचा कालावधी किती? 9व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत. लक्षात ठेवा, 9व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत, 9 दुने 18, कोणत्याही ट्रिक्सने लक्षात ठेवा मध्ययुगाचा कालावधी. त्यानंतर बघा, इतिहास म्हणजे काय? तर भूतकाळात घडलेल्या घटनांची काला अनुक्रमानुसार शास्त्रशुद्ध पद्धतीने दिलेली माहिती म्हणजे काय? इतिहास होय. भूतकाळात घडलेल्या घटनांची कालानुक्रमानुसार दिलेली शास्त्रशुद्ध पद्धतीने माहिती म्हणजे इतिहास होय. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, इतिहास या शब्दाची फोड करा. मराठी व्याकरणमध्ये हा प्रश्न येऊ शकतो आपल्याला. तर इतिहास शब्दाची फोड कशी करू? इति ह अधिक आस. बघा, इति ह अधिक आस. त्यानंतर बघा, चौथा प्रश्न आहे, इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाची 4 साधने कोणती? इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाची 4 साधने कोणती? भौतिक साधन, लिखित साधन आणि मौखिक साधन ही आहे इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाची साधने. त्यानंतर बघा, इतिहासातील भौतिक साधने कोणती? असा प्रश्न येऊ शकतो की एखादे साधन जे असेल ते भौतिक नसेल, लिखित असेल, असे या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात आणि ते चुकीचा शब्द निवडायचा असेल तर बघा, भौतिक साधने स्मारके, त्यानंतर इमारती, लेणी, शिलालेख, त्यानंतर नाणी, ताम्रपट आणि किल्ले इत्यादी आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 6 आहे, सम्राट अकबराच्या नाण्यावरती खालीलपैकी कोणत्या देवतेचे चित्र होते? तर सम्राट अकबराच्या नाण्यावर कोणत्या देवतेचे चित्र होते? तर राम आणि सीतेचे काय होते? चित्र होते. लक्षात ठेवा, सम्राट अकबराच्या नाण्यावरती राम सीतेचे चित्र होते. त्यानंतर पुढील प्रश्न, हैदर अलीच्या नाण्यावरती कोण? हैदर अलीच्या नाण्यावरती खालीलपैकी कोणत्या देवतेचे चित्र होते? तर हैदर अलीच्या नाण्यावरती शिव व पार्वती, काय? शिव आणि पार्वती यांची काय होती? प्रतिमा होती. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 आहे, शिलालेख म्हणजे काय? शिलालेख, शिला म्हणजे काय? दगड. आणि शिलालेख कुठे असेल? दगडावरती असेल, म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर, म्हणजे दगडाच्याच भिंतीवरती कोरलेला लेख म्हणजे काय? शिलालेख. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9 आहे, तांब्याच्या पत्रावर कोरलेल्या लेखाला काय म्हणतात? म्हणजे जे तांब्याचा पत्र असतो किंवा तांब्याच्या धातूवरती कोरलेल्या लेखाला काय म्हणता येईल? ताम्रपट. लक्षात ठेवा, ताम्रपट. त्यानंतर बघा चैत्य, चैत्य हा शब्द कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर चैत्य हा शब्द कोणत्या धर्माशी संबंधित आहे? बौद्ध धर्म. कोणता? बौद्ध धर्म.
बघा, चैत्य हा एक शिल्पप्रकार आहे। चैत्यधर्मीयांच्या प्रार्थनास्थळाला चैत्य किंवा चैत्यगृह, बौद्ध धर्मियांच्या प्रार्थनास्थळाला काय म्हणतात? चैत्य किंवा चैत्यगृह असे म्हणतात। आणि चैत्य या ठिकाणी काय असते, जे सत्पुरुष असतात म्हणजे व्यक्ती असतात महत्त्वाचे बौद्ध धर्मातील, त्यांची काय असते ती समाधी असते। त्यानंतर बघा विहार, विहार शब्द कशाशी संबंधित आहे? तर विहार हा देखील बौद्ध धर्माशी संबंधित आहे। <clears throat> विहार काय असते? विहार हे बौद्ध धर्मियांचे प्रार्थनास्थळ म्हणजेच मंदिर असते। त्यानंतर बघा आता महत्त्वाचे प्रार्थनास्थळे आणि धर्म घेतलेला आम्ही। आता मंदिरे, मंदिरे हे काय असतात? हिंदू धर्माचे प्रार्थनास्थळ असते। त्यानंतर चर्च, चर्च काय असतं? ख्रिश्चन धर्मियांचे काय असतं? प्रार्थनास्थळ असतं। त्यानंतर मशीद, मशिदी इस्लाम धर्माची प्रार्थनास्थळ। त्यानंतर अग्यारी, अग्यारी काय पारसी धर्मीय लोकांचे काय असते? प्रार्थनास्थळ। त्यानंतर गुरुद्वारा, गुरुद्वारा इथे शीख धर्मियांचे प्रार्थनास्थळ। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, बघा सॉरी प्रश्न क्रमांक 13 आहे, बाबरचे चरित्र कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बाबरचे चरित्र कोणते? तुजुक ए बाबरी। कोणते? तुजुक ए बाबरी हे काय आहे? बाबरचे चरित्र आहे। त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 14, श्री शिवभारत या नावाने संस्कृत भाषेत कोणी शिवचरित लिहिले? तर संस्कृत भाषेमध्ये शिवचरित श्री शिवभारत, काय श्री शिवभारत या नावाने कवी परमानंद। कोण? कवी परमानंद। पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, बखर काय? बखर हा शब्द कोणत्या शब्दावरून आलेला आहे? तर बखर हा शब्द जो आहे तो खबर, काय बखर हा शब्द खबर, खबर म्हणजे काय? बातमी या शब्दावरून आलेला आहे। लक्षात ठेवा, फारसी शब्द आहे मित्रांनो हे। त्यानंतर बघा इतिहासातील मौखिक साधने कोणती? इतिहासातील मौखिक साधने, मौखिक साधने म्हणजे काय? तोंडावाटे जे ज्यांचे उद्गार झालेले आहे ते मौखिक साधने म्हणतात। आपण वरती काय बघितलं? भौतिक साधने। भौतिक साधने म्हणजे जे दिसतात इमारत, किल्ले वगैरे, लेण्या, हे काय भौतिक साधने। आणि मौखिक साधने म्हणजे काय? ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके, म्हणी, श्लोक, गाथा, अभंग ही सर्व काय झाली? मौखिक साधने झाली। त्यानंतर बघा तवाखीर, काय तवाखीर म्हणजे काय? प्रश्न येऊ शकतो, तवाखीर म्हणजे काय? तवाखीर म्हणजेच तारीख, काय तारीख म्हणजेच घटनाक्रम। तारीख हा जो शब्द आहे तो कोणत्या मूळ शब्दापासून आलेला आहे? तर तवाखीर या शब्दापासून आलेला आहे, लक्षात ठेवा। बघा हा पहिला इतिहासावरील जो पाठ होता इतिहासाची ओळख। त्यानंतर बघा पुढील पाठ आहे शिवपूर्वकालीन भारत, काय शिवपूर्वकालीन भारत। बघा प्रश्न क्रमांक 18 आहे, 18व्या शतकातील बंगालमधील प्रसिद्ध घराणे कोणते? 18व्या शतकातील बंगालमधील प्रसिद्ध घराणे कोणते? पाल, पाल घराणे, लक्षात ठेवा। बघा 19 मित्रांनो हा जो दुसरा पाठ आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की याच्यावरती या पाठामधील अनेक प्रश्न पोलीस भरतीला तसेच इतर स्पर्धा परीक्षांना येऊन गेले आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा। बघा प्रश्न 19 आहे, पृथ्वीराज चव्हाण हा पराक्रमी राजा कोणत्या घराण्यातील होता? कोण? पृथ्वीराज चव्हाण। पृथ्वीराज चव्हाण कोणत्या घराण्यातील होता? राजपूत घराण्यातील होता। कोणत्या? राजपूत। पृथ्वीराज चव्हाण यांनी तराई येथील पहिल्या युद्धात कुणाचा पराभव केला? आता बघा तराईचे दोन युद्ध झाले होते, पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद घुरी यांच्यामध्ये। पहिले जे युद्ध झाले त्याच्यामध्ये काय झाले की पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घुरीचा पराभव केला, मोहम्मद घुरीचा काय केला? पराभव केला। आणि दुसऱ्या युद्धामध्ये काय झालं, मोहम्मद घुरी याने पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांना डायरेक्ट संपवूनच टाकले। पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांना चान्स होता की मोहम्मद घुरीला पूर्णपणे संपवून टाकण्याचा, परंतु त्यांनी त्याला जिवंत सोडून दिले। आणि दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घुरीनेच पृथ्वीराज चव्हाण यांचा काय केला? बदला घेतला। त्यानंतर बघा लक्षात ठेवा, पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाण जिंकला आणि दुसऱ्या युद्धामध्ये मोहम्मद घुरी जिंकला, तराईचे युद्ध, लक्षात ठेवा।
पूर्वीच्या काळचे चोल घराणे सध्याच्या कोणत्या राज्यात आहे? तर पूर्वीच्या काळचे चोल घराणे सध्याच्या तामिळनाडू, कोणत्या तामिळनाडू राज्यामध्ये होते चोल घराणे, लक्षात ठेवा। चोल घराण्याचे बघा पुढील प्रश्न, चोल घराण्याने आरमाराच्या जोरावरती कोणती बेटे जिंकून घेतली होती? चोल घराण्याने आरमाराच्या जोरावरती मालदीव बेटे आणि श्रीलंका बेटे काय जिंकून घेतलेली होती। बघा प्रश्न क्रमांक 25 आहे, महाराष्ट्रात राष्ट्रकूट घराण्याची सत्ता कानोजपासून रामेश्वरपर्यंत कोणत्या राजाच्या काळात पसरली? महाराष्ट्रात राष्ट्रकूट घराण्याची सत्ता कानोजपासून रामेश्वरपर्यंत कोण? गोविंद तिसरा, गोविंद तिसरा याच्या काळामध्ये पसरली। पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 26 आहे, शिलाहारांची तीन घराणी महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी उदयास आली? महाराष्ट्रात शिलाहारांची घराणी होती तीन ठिकाणी, कोणते? पहिले होते उत्तर कोकण, कोणते? उत्तर कोकण, उत्तर कोकणमध्ये ठाणे, रायगड याप्रमाणे। त्यानंतर दक्षिण कोकण, दक्षिण कोकण आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्ग वगैरे तो भाग। त्यानंतर एक होते कोल्हापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि बेळगाव। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीची महाराष्ट्रातील सर्वात वैभवशाली व शेवटचे राज्य कोणत्या घराण्याचे होते? म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधी प्रॉपर महाराष्ट्रातील, म्हणजे इतर बाहेरून आलेले सत्ताधीश नाही, तर प्रॉपर महाराष्ट्रातील सर्वात वैभवशाली राज्य कोणते होते? तर यादव घराणे. लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांच्या आधीचे अत्यंत महत्त्वाचे घराणे म्हणजे यादव घराणे होते, लक्षात ठेवा। त्यानंतर बघा यादव घराण्यातील भिल्लम पाचवा याची राजधानी कोठे होती? तर यादव घराण्याची राजधानी कोणती होती? देवगिरी, औरंगाबाद जवळील देवगिरी ही काय होती? यादव घराण्याची राजधानी होती। कोणत्या राजवंशाच्या काळात महाराष्ट्रात महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाचा उदय झाला? तर कोणत्या राजवंशाच्या काळात? तर यादव, कोणत्या यादव काळामध्येच जो आताचा संप्रदाय वारकरी संप्रदाय आणि महानुभाव पंथ, महानुभाव पंथ म्हणजे वारकरी संप्रदाय यांचा उदय केव्हा झालेला आहे? तर यादव काळामध्ये झालेला आहे, लक्षात ठेवा यादव काळ। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बघा प्रश्न 31 काय आहे, अरबी सेनानी, कोणता अरबी सेनानी? मोहम्मद बिन कासिम, मोहम्मद बिन कासिम याने सिंध प्रांत कोणत्या राजाचा कारभार करून जिंकला? सिंध प्रांत कोणत्या राजाचा पराभव करून, सॉरी मित्रांनो, मोहम्मद बिन कासिमने सिंध प्रांतातील कोणत्या राजाचा पराभव केला होता? तर दाहिर, कोणता? दाहिर या राजाचा पराभव केला होता मोहम्मद बिन कासिम याने आणि सिंध प्रांत जिंकला होता। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, गजनीचा सुलतान याने भारतावर किती वेळा स्वारी करून लूट केली होती? तर गजनीचा सुलतान याच्यावरती प्रश्न आलेले मित्रांनो, हे सर्व प्रश्न आलेले मित्रांनो, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे लक्ष द्या। गजनीचा सुलतान यांनी भारतावरती किती 17 वेळा स्वाऱ्या केल्या असं म्हटलं जातं. किती? 17 वेळा, 17 वेळा गजनीच्या सुलतानाने, हा एक अरबी सेनानी होता मित्रांनो, त्याने भारतावरती 17 वेळा स्वाऱ्या करून मंदिरं वगैरे लुटलेली होती मित्रांनो। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, गजनीचा सुलतान मोहम्मद याने भारतातील कोणत्या ठिकाणी लुटली, म्हणजे भारतातील कोणती ठिकाणी लुटली होती? तर बघा मथुरा, वृंदावन, कनौज, सोमनाथ इत्यादी संपन्न मंदिरे त्यांनी काय केली होती? लुटली होती. आणि सोमनाथ मंदिरामध्ये एक चमत्कार झाला होता त्याच्या बाबतीत, तुम्ही यूट्यूबवरती बघा व्हिडिओ आहे. सोमनाथ मंदिर लुटले होते त्याने, तेथील पिंड हा तरंगलेली होती मित्रांनो, ती चुंबकीय याच्यावरती तरंगलेली होती, परंतु तो घाबरला होता. त्यानंतर बघा घाबरून पळून गेला होता. त्यानंतर बघा जगप्रसिद्ध नालंदा विद्यापीठ समृद्ध ग्रंथालय कोणी जाळून टाकले? नालंदा जगातील त्या काळचे जगातील अत्यंत म्हणजे सर्वात मोठे म्हणता येईल नालंदा विद्यापीठ होते, ते जाळून टाकले होते. म्हणजे ती लायब्ररी होती ती जाळून टाकली होती. कोणी? बख्तियार खिलजी. कोण? बख्तियार खिलजी यांनी काय केली होती? जाळून टाकली होती. लक्षात ठेवा, प्रश्न आलेला आहे आणि असा देखील प्रश्न आलेला आहे. बघा पुढील प्रश्न मी तोच घेतलेला आहे.
<clears throat> पूर्वीच्या काळी विश्वविख्यात असलेले नालंदा हे ठिकाण सध्याच्या कोणत्या राज्यात आहे? तर सध्याच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहारमध्ये. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये आहे? बिहारमध्ये आहे. प्रश्न आलेला आहे मित्रांनो हा, त्यामुळे महत्त्वाचा आहे. बघा, अफगाणिस्तानमधील घोर येथून सुलतान मोहम्मद घोरी याने भारतावर आक्रमणे करून जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी कोणाची नेमणूक केली? अफगाणिस्तानमधील जो मोहम्मद घोरी होता याने भारतामध्ये येऊन प्रदेश जिंकायचा तो, आणि तो जिंकलेला जो प्रदेश आहे तो पाहण्यासाठी कोणाची नेमणूक केली होती? तर कुतुबुद्दीन ऐबक. कोण? कुतुबुद्दीन ऐबक याची काय केली होती? नेमणूक केलेली होती. बघा, इसवी सन 1206मध्ये मोहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर ऐबकाने आपल्या प्रभुत्वाखाली भारतातील प्रदेशांचा कारभार स्वतंत्रपणे पाहण्यास सुरुवात केली. ऐबक मूळचा गुलाम असून तो दिल्लीचा सत्ताधीश बनला. इसवी सन 1210मध्ये त्याचा मृत्यू झाला. कुतुबुद्दीन ऐबकनंतर त्याच्याच वंशातील अल्तमश रजिया, जी रजिया सुलतान म्हणतो आपण, पहिली महिला शासक, ती देखील त्या अल्तमशची ती मुलगी होती अल्तमश रजिया. त्यानंतर बघा बलबन, अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद तुगलक, फिरोज तुगलक, इब्राहिम लोधी इत्यादी इत्यादी सुलतानांनी भारतावर राज्य केले. म्हणजे कोणानंतर? तर कुतुबुद्दीन ऐबक नंतर. त्यानंतर बघा इब्राहिम लोधी हा शेवटचा सुलतान होता मित्रांनो. त्यानंतर बघा शेवटचा सुलतान कोण? तर इब्राहिम लोधी. इब्राहिम लोधी विरुद्ध बाबरला कोणी पाचारण केले? म्हणजे इब्राहिम लोधी विरुद्ध बाबरला, म्हणजे बाबरला कोणी बोलवले इब्राहिमशी युद्ध करण्यासाठी? तर पंजाबचा सुभेदार दौलत खान लोधी. कोण? दौलत खान लोधी यांनी बोलवले होते. बघा, आणि तेव्हाच पानिपतचे तिसरे युद्ध झाले होते. पानिपतची पहिली लढाई, सॉरी तिसरे नाही, पहिले युद्ध झाले होते पानिपतची. बघा पुढील प्रश्न, पानिपतची पहिली लढाई कोणत्या दोन शासकांमध्ये झाली? तर पानिपतची पहिली जी लढाई आहे ती बाबर आणि इब्राहिम लोधी. कोण? बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली. बघा पुढील प्रश्न, पानिपतची पहिली लढाई केव्हा झाली? तर पानिपतची पहिली लढाई 21 एप्रिल 1526. लक्षात ठेवा, प्रश्न आलेले आहे, सर्व प्रश्न आलेले आहे आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. 21 एप्रिल 1526. पानिपतच्या तीनही लढाई लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, खानुवाची लढाई कोणामध्ये झाली? कोणती? खानुवाची लढाई कोणामध्ये झाली होती? बाबर आणि मेवाडचा राणा संग यांच्यामध्ये झालेली होती. लक्षात ठेवा, खानुवाची लढाई बाबर आणि मेवाडचा राणा संग यांच्यामध्ये. पुढील प्रश्न, भारतातील मुघल सत्तेचा संस्थापक कोण? जी मुघल सत्ता आली भारतात तिचा संस्थापक कोण आहे? बाबर. त्यानंतर बघा बाबर हा कोणत्या घराण्याचा राजा होता? तर बाबर हा कोणत्या घराण्याचा होता? फरगाना. कोणता? फरगाना घराण्याचा होता. आणि फरगाना घराणा सध्याचे कुठे आहे? तर जे उझबेकिस्तान आहे, सध्याचे उझबेकिस्तानमधील फरगाना घराण्याचा तो काय होता? राजा होता बाबर. लक्षात ठेवा. बघा पुढील प्रश्न, भारतावर पहिल्यांदा तोफांचा मारा कोणी केला? तर भारतावर हा देखील प्रश्न आलेला आहे. तर भारतावर पहिल्यांदा तोफांचा मारा बाबरनेच केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि बघा बाबरची वंशावळ बघू आपण, जे राजे झाले. बघा प्रश्न क्रमांक 46, मुघल राजांचा योग्य क्रम लावा. मुघल राजांचा योग्य क्रम काय आहे? बाबर, त्यानंतर हुमायूं. हुमायूचा पराभव झाला होता मित्रांनो, परंतु तो पुन्हा नंतर गादीवरती आला. बाबर, हुमायूं, त्यानंतर त्याचा मुलगा अकबर, परत त्यांचा मुलगा जहांगीर आणि जहांगीरचा मुलगा परत शहाजहान आणि शहाजहानचा मुलगा परत औरंगजेब. आपल्याला माहीत असेल औरंगजेब. बघा लक्षात ठेवा, बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब. याची एक ट्रिक सांगतो मित्रांनो, लक्षात ठेवा. भा ज शा, काय? भा ज शा, लक्षात ठेवा. आणि याचक्रमाने लक्षात ठेवा. औरंगजेबाचा कालावधी दिलेला आहे मी 1658 ते 1760 नाही मित्रांनो, 1707 पाहिजे. 1658 ते 1707 या कालावधीमध्ये तो त्यांनी राज्य केलेले आहे.
मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण? जे मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार आणि लोकप्रिय राजा कोण ठरला तर अकबर। कोण? अकबर। त्यानंतर बघा, मेवाडचे साम्राज्य टिकवण्यासाठी महाराणा प्रताप यांनी अखेरपर्यंत कुणाशी संघर्ष केला? हा देखील प्रश्न आलेला आहे. तर मेवाडचे जे साम्राज्य होते ते टिकवण्यासाठी महाराणा प्रताप कोण? महाराणा प्रताप यांनी शेवटपर्यंत कुणाशी संघर्ष केला होता? अकबर। अकबरसोबत संघर्ष केलेला होता. त्यानंतर बघा, चांदबीबी कुणाची मुलगी होती? तर चांदबीबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची कर्तबगार मुलगी होती. कुणाची? अहमदनगरच्या हुसेन निजामशहाची काय होती? मुलगी होती चांदबीबी. त्यानंतर बघा, चांदबीबीचा महाल कुठे आहे? हा प्रश्न तर तुम्ही बघितलेलाच असेल पोलीस भरतीमध्ये. चांदबीबीचा महाल कुठे आहे? तर अहमदनगर. कुठे? अहमदनगर येथे आहे. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 51. प्रश्न क्रमांक 51 काय आहे की गोंडवाना प्रदेशाची राणी म्हणून कुणाला ओळखले जाते? तर गोंडवाना प्रदेशाची राणी म्हणून राणी दुर्गावती. कोण? राणी दुर्गावती यांना ओळखले जाते. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52 आहे, दीन ई इलाही. काय? दीन ई इलाही या धर्माचे संस्थापक कोण? तर दीन ई इलाही या धर्माचे संस्थापक अकबर. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 53 आहे, दक्षिण भारतात विजयनगरचे साम्राज्य कोणी निर्माण केले? तर दक्षिण भारतात विजयनगर साम्राज्याचे संस्थापक कोण होते? तर हरिहर आणि बुक्कू. हरिहर आणि बुक्क. हरिहर आणि बुक्क हे दोघे भाऊ होते मित्रांनो, लक्षात ठेवा. विजयनगर साम्राज्याची स्थापना करणारे हरिहर आणि बुक्क. त्यानंतर बघा, आणि विजयनगर साम्राज्य कुठे होते? दक्षिणेत होते मित्रांनो, दक्षिण भारतामध्ये. त्यानंतर बघा, वडील शहाजहान कोण? वडील शहाजहान यांना स्थानबद्ध करून इसवी सन 1658 बादशाह झाला. कोण झाला? औरंगजेब. वडिलांना स्थानबद्ध करून ठेवले. वडील कोण? शहाजहान यांना स्थानबद्ध करून औरंगजेब काय झाला? बादशाह झाला मित्रांनो. त्यानंतर बघा, शहाजहान यांना तीन मुलं होती मित्रांनो, औरंगजेब आणि दारा शुकोह आणि एकाचे नाव माहीत नाही मित्रांनो. औरंगजेब आणि दारा शुकोह हे प्रसिद्ध होते मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 55, शहाजहान यांचा कोणता थोरला मुलगा धार्मिक सहिष्णुतेबद्दल प्रसिद्ध होता? तर धार्मिक सहिष्णुतेबद्दल प्रसिद्ध कोण होता? दारा शुकोह. दारा शुकोह याने अनेक पुस्तके आणि अनेक धर्मांचा देखील अभ्यास केलेला होता, त्यामुळे यांना काय म्हणतात? धार्मिक सहिष्णुतेबद्दल प्रसिद्ध असलेले कोण? दारा शुकोह. त्यानंतर बघा, ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यातील ओहोम जमातीच्या लोकांवरती कोणत्या मुघल राजाने आक्रमण केले होते? ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यातील ओहोम जमातीच्या लोकांवरती कोणत्या मुघल राजाने आक्रमण केले होते? तर औरंगजेब. औरंगजेबाने आक्रमण केलेले होते. त्यानंतर बघा, ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यातील ओहोम जमातीचे लोक कोणाच्या नेतृत्वाखाली संघटित झाले होते? तर ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यातील ओहोम जमातीचे लोक जे आहे गदाधर सिंग. कोण? गदाधर सिंग यांच्या नेतृत्वाखाली काय संघटित झालेले होते. कोणाविरुद्ध? औरंगजेब विरुद्ध. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 58, शीख धर्माचे नववे गुरु कोण? शीख धर्माचे नववे गुरु कोण होते? तर शीख धर्माचे नववे गुरु कोण होते? गुरु तेग बहादर. कोण? गुरु तेग बहादर. दहावे गुरु कोण होते? गुरु गोविंद सिंग. लक्षात ठेवा, गुरु तेग बहादर नववे गुरु होते, लक्षात ठेवा. कोणत्या मुघल सत्ताधीशाने, पुढील प्रश्न, कोणत्या मुघल सत्ताधीशाने शीख धर्माचे नववे गुरु तेग बहादर सिंग यांना 1675 मध्ये कैद करून त्यांचा शिरच्छेद केला? तर कोणाचा, सॉरी, कोणी केला? औरंगजेबाने केला. कोणाचा? गुरु तेग बहादर जे नववे गुरु होते शिखांचे, त्यांना कैद करून त्यांचे खूप हाल केले मित्रांनो. कोणी? औरंगजेबाने. आणि त्यामुळेच नंतर जे गुरु नानक नाही, गुरु गोविंद सिंग, गुरु गोविंद सिंग यांनी काय केले? खालसा दल स्थापन केले होते, बरोबर ना? लढाऊ खालसा दल स्थापन केले होते, लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचे. <coughs> सॉरी.
बघा पुढील प्रश्न, शीख धर्माचे 10वे गुरु व शेवटचे गुरु कोण? तर गुरु गोविंद सिंग। बघा पुढील प्रश्न 61 क्रमांकाचा, गुरु गोविंद सिंग यांनी आपल्या अनुयायांना संघटित करून कोणते लढाऊ दल स्थापन केले? तर कोणते लढाऊ दल स्थापन केले? खालसा दल। लक्षात ठेवा, खालसा दल। गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेल्या खालसा दल या लढाऊ संघटनेचे मुख्यालय कुठे होते? तर कुठे होते? आनंदपूर। कुठे? आनंदपूर या ठिकाणी काय होते? खालसा दलाचे काय होते? मुख्य केंद्र होते। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, गुरु गोविंद सिंग हे दक्षिणेत नांदेड येथे मुक्कामी असताना त्यांच्यावरती केव्हा हल्ला झाला? जे गुरु गोविंद सिंग आहे ते नांदेडला आले होते मित्रांनो, आणि ते मुक्कामी असताना झोपेमध्येच त्यांच्यावरती हल्ला झाला होता आणि त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांची समाधी देखील नांदेडला आहे, लक्षात ठेवा। तर केव्हा झाला होता? 1708मध्ये। केव्हा? 1708। बघा पुढील प्रश्न, गुरु गोविंद सिंग यांची समाधी कोठे आहे? तर गुरु गोविंद सिंग यांची समाधी कोठे आहे? नांदेड। त्यानंतर बघा 65 नंबरचा प्रश्न, हरिहर व बुक्क या दोघे भावांनी विजयनगर साम्राज्याची राजधानी म्हणजे कोणती होती? विजयनगर साम्राज्याची राजधानी कोणती होती? हम्पी। हम्पी होती मित्रांनो विजयनगर साम्राज्याची राजधानी, सध्याच्या कर्नाटकमधील। त्यानंतर बघा 66 नंबरचा प्रश्न आहे, विजयनगर साम्राज्याचा पहिला राजा कोण होता? तर विजयनगर साम्राज्याचा पहिला राजा कोण होता? हरिहर। कोण होता? हरिहर होता विजयनगर साम्राज्याचा पहिला राजा हरिहर। आणि दुसरा कोण होता? त्याचाच भाऊ बुक्क। पहिला हरिहर, हरिहरच्या मृत्यूनंतर बुक्क हा काय झाला? दुसरा। त्यानंतर बघा पुढील प्रश्न, कृष्णदेवराय हा कोणत्या साम्राज्याचा राजा होता? तर कृष्णदेवराय हा देखील प्रसिद्ध राजा होता कोणत्या? विजयनगर साम्राज्याचा। आणि कृष्णदेवराय यांच्या काळामध्येच विजयनगर साम्राज्याचा विस्तार झाला मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा। आणि कृष्णदेवराय यांच्यानंतर विजयनगर साम्राज्याला उतरती काळ लागली मित्रांनो। बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 69, विजयनगरचे साम्राज्य पूर्वेस कटकपासून ते पश्चिमेस गोव्यापर्यंत व दक्षिणेस रायचूर ते एदलाबादपासून हिंदी महासागरापर्यंत कोणत्या राजाच्या कारकिर्दीत पसरले? तर कोणत्या राजाच्या कारकिर्दीत पसरले? कृष्णदेवराय. कोण? कृष्णदेवराय यांच्या कारकिर्दीत पसरले. पूर्वेस कटक म्हणजे जे पश्चिम बंगाल आहे तिथून तर डायरेक्ट गोव्यापर्यंत, आणि जो पूर्ण खालचा दक्षिण भारत आहे तो पूर्ण. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 70, अमुक्त माल्यदा. काय? अमुक्त माल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ कोणी लिहिला? तर अमुक्त माल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ देखील कृष्णदेवराय, कोणी? कृष्णदेवराय यांनीच लिहिलेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा 71 नंबरचा प्रश्न, कोणत्या राजाच्या कारकिर्दीत विजयनगरमध्ये 1000 राम मंदिरे व विठ्ठल मंदिरांचे काम झाले? तर कोणत्या राजाच्या कारकिर्दीत विजयनगरमध्ये, विजयनगर साम्राज्यामध्ये? तर कृष्णदेवराय, कृष्णदेवराय यांच्याच कारकिर्दीमध्ये विठ्ठलाची व रामाची 1000 मंदिरे बांधून झाली. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, बहमनी राज्याचा पहिला सुलतान कोण होता? तर बहमनी विजयनगर साम्राज्याचे तुकडे झाले आणि वेगवेगळी 5 राज्य, वेगवेगळे राज्य निर्माण झाले. तर बहमनी राज्याचा पहिला सुलतान कोण होता? हसन गंगू. त्यानंतर बघा बहमनी राज्याची राजधानी कोणती होती? तर बहमनी राज्याची राजधानी कोणती होती? गुलबर्ग. कोणती? गुलबर्ग, कर्नाटकमधील. बहमनी राज्याचे विघटन होऊन कोणती वेगवेगळी शाह्या निर्माण झाल्या, म्हणजे कोणती वेगवेगळी राज्य निर्माण झाली? तर बघा बहमनी राज्याचे 5 तुकडे होऊन वऱ्हाडातील इमादरशाही, कोणती? वऱ्हाडातील इमादरशाही, बिदरची बरीदशाही, बिदरची कोणती? बरीदशाही. लक्षात ठेवा मित्रांनो, याच्यावरती देखील प्रश्न येऊन गेलेला आहे. कोणती? बरीदशाही, बिदरची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, अहमदनगरची निजामशाही, गोलकोंड्याची काय? कुतुबशाही. या 5 शाह्या लक्षात ठेवा, महत्त्वाच्या आहे. आणि बहमनी राज्याचे तुकडे होऊन या 5 शाह्या निर्माण झालेल्या होत्या. त्यानंतर बघा पुढील बघा बघा आता हा पाठ दुसरा संपलेला आहे. तिसरा आहे बघा धार्मिक समन्वय. काय? धार्मिक समन्वय. चला आपण लगेच बघू. बघा 75 नंबरचा प्रश्न आहे, भक्ती चळवळीचा उगम भारताच्या कोणत्या भागात झाल्याचे मानले जाते? तर भक्तीची चळवळ आहे, भक्ती चळवळ भारताच्या दक्षिण भारतामध्ये तिचा उगम झाला आहे असं मानलं जातं म्हणजे झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर बघा 76 नंबरचा प्रश्न, दक्षिण भारतात कोणती भक्ती चळवळ उदयास आल्या? तर दक्षिण भारतामध्ये नायनार हे शिवभक्त आणि अळवार, कोणते? नायनार आणि अळवार हे काय आहे? विष्णुभक्त. कोण? अळवार. या दोन ज्या आहे भक्ती चळवळी उदयास आल्या, नायनार शिवभक्त आणि विष्णुभक्त. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 77, डॅश डॅश यांचे दोहे प्रसिद्ध आहे. तर दोहे कोणाचे प्रसिद्ध आहे? संत कबीर. कोण? संत कबीर यांचे काय दोहे प्रसिद्ध. बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 78 काय आहे? नरसिंह मेहता. कोण? नरसिंह मेहता हे प्रसिद्ध वैष्णव संत डॅश डॅश राज्यात होऊन गेले. तर कोणत्या राज्यात होऊन गेले हे संत? नरसिंह मेहता गुजरातमध्ये होऊन गेलेले आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 79, संत मीराबाईंनी डॅश डॅश भक्तीचा महिमा सांगितला. संत मीराबाईंनी कृष्ण भक्तीचा महिमा सांगितलेला आहे. लक्षात ठेवा, संत मीराबाई यांनी कृष्ण भक्तीचा महिमा सांगितलेला आहे. त्यानंतर बघा संत मीराबाई या कोणत्या राजघराण्यातील होत्या? तर संत मीराबाई या मेवाडच्या राजघराण्यातील होत्या, परंतु त्यांनी कृष्ण भक्तीमुळे आपला जे म्हणजे राजघराणे जे असते तो सर्व सोडून कृष्ण भक्तीमध्ये त्या तल्लीन होत्या आणि त्या भ्रमण करीत होत्या मित्रांनो. संत मीराबाई लक्षात ठेवा, मेवाडच्या राजघराण्यातील होत्या. त्यानंतर बघा हिंदी साहित्यातील महाकवी सूरदास यांनी कोणते काव्य लिहिले? तर हिंदी साहित्यातील महाकवी सूरदास यांनी सूरसागर, कोणते? सूरसागर हे महाकाव्य लिहिलेले आहे. लक्षात ठेवा सूरसागर. उत्तराचं खूण करायचे राहून गेले मित्रांनो. त्यानंतर बघा 82 नंबरचा प्रश्न, मुस्लिम संत रसखान, कोण? रसखान यांनी कुणाच्या भक्तीवरती रसाळ गीते रचली? मुस्लिम संत होते मित्रांनो, कोण? रसखान यांनी कृष्ण भक्तीवरती रसाळ गीते रचलेली आहे. त्यानंतर बघा महात्मा बसवेश्वर यांनी कोणत्या पंथाची स्थापना केली? महात्मा बसवेश्वर यांच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. तर कोणत्या? लिंगायत, कोणत्या लिंगायत पंथाची स्थापना केली? त्यानंतर बघा महात्मा बसवेश्वर यांनी लिंगायत पंथाची स्थापना कोठे केली? तर कोठे? कर्नाटकमध्ये केली. त्यानंतर पुढील प्रश्न, 13व्या शतकात चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात कोणत्या पंथाची स्थापना केली? तर चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथ, कोणता? महानुभाव पंथाची काय <coughs> स्थापना केली? सॉरी मित्रांनो. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, श्री चक्रधर स्वामी यांनी संस्कृत भाषेऐवजी कोणत्या भाषेला प्राधान्य दिले? तर संस्कृत भाषेऐवजी त्यांनी मराठी भाषेला काय प्राधान्य दिले. बघा पुढील प्रश्न 88 क्रमांकाचा, माहीम भट यांनी संपादित केलेला चक्रधर स्वामींच्या लीळेचे वर्णन करणारा ग्रंथ कोणता? माहीम भट यांनी संपादित केलेला कोणता? लीळाचरित्र. कोणता? लीळाचरित्र. आणि कुणावरती तो? चक्रधर स्वामी यांच्या वर्णनावरती लिहिलेला तो ग्रंथ आहे. कुणी लिहिलेला आहे? माहीम भट आणि लीळाचरित्र, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा आद्य मराठी कवयित्री म्हणून कुणाला ओळखले जाते? तर आद्य मराठी कवयित्री म्हणून महादंबा, कोण? महादंबा यांना ओळखले जाते. लक्षात ठेवा, महादंबा आद्य मराठी कवयित्री. त्यानंतर बघा महादंबा या कवयित्रीने लिहिलेली ढवळे, काय ढवळे ही कोणी संपादित केली? म्हणजे जे लिखाण आहे त्याला ढवळे म्हणायचे मित्रांनो. तर केशोबास यांनी काय केले आहे? संपादित केलेली आहे. त्यानंतर बघा 91 नंबरचा प्रश्न, भावार्थ रामायण, काय भावार्थ रामायण या 40,000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? तर भावार्थ रामायण हा कोणी लिहिलेला आहे? एकनाथ, संत एकनाथ यांनी. आणि त्यात किती ओव्या आहे असं देखील विचारलं जाऊ शकतं, तर किती? 40,000 ओव्या आहे. आणि त्यांनी अजून चतुश्लोकी, काय चतुश्लोकी भागवत हा देखील ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 92, शीख धर्माचे पहिले गुरु गुरु नानक शिखांचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? तर शिखांचा पवित्र ग्रंथ कोणता? गुरु ग्रंथ साहिब. गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा काय आहे? पवित्र ग्रंथ. पुढील प्रश्न, गुरु ग्रंथ साहिबमध्ये कोणत्या महाराष्ट्रीयन संतांची कवने आहे? तर कोणत्या संत नामदेव. हा प्रश्न तर आलेलाच आहे मित्रांनो की गुरु ग्रंथ साहिबमध्ये महाराष्ट्रातील संत नामदेव यांची काय आहे? कवने आहे. तसेच संत कबीर हे यांची देखील काय आहे? कवने आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, आणि <clears throat> sorry मित्रांनो, असा एक प्रश्न आलेला आहे की कोणत्या संतांची देवळे पंजाबमध्ये आहे? तर कोणत्या महाराष्ट्रीयन संतांची देवळे पंजाबमध्ये आहे? तर कुणाची आहे? संत नामदेव यांची देवळे पंजाबमध्ये आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न 94 नंबरचा, सुंपी हा पंथ कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर सुंपी हा इस्लामिक धर्माशी संबंधित आहे. त्यानंतर बघा 95 नंबरचा प्रश्न, गुरु नानक यांच्यानंतर शिखांचे किती गुरु होऊन गेले? आपल्याला माहिती शिखांचे एकूण 10 गुरु होते, परंतु प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की गुरु नानक यांच्यानंतर शिखांचे किती गुरु होऊन गेले? तर 9 गुरु होऊन गेले. शिखांचे एकूण गुरु 10, परंतु गुरु नानक एक सोडले, म्हणजे गुरु नानक नंतर गुरु नानक हे काय होते? संस्थापक होते आणि पहिले गुरु होते, यांच्यानंतर 9 गुरु होऊन गेले. अशा प्रकारचे 95 प्रश्न होते मित्रांनो. अजून याच्यावरती याच पुस्तकावरती 2 भाग मी तुम्हाला आजच देतोय मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि आपला अभ्यास जोरात चालू ठेवा. सर्व भावी पोलीस मित्रांना जय हिंद, धन्यवाद.